शास्त्रातली एक छोटीशी टर्म समजून घेण्याचा प्रयत्न करूया, जी आपल्या का अमृतकालमधून जात आहे वगैरे वगैरे. तर नक्की GDP म्हणजे काय? तर GDP म्हणजे प्रॉडक्ट इथे उत्पादित झाले, त्या वापरल्या गेल्या, तर ह्या प्रॉडक्टची मॉनिटरी व्हॅल्यू म्हणजे की आपण एज्युकेशनल सर्व्हिसेस वापरतो, हेल्थ केअर सर्व्हिसेस वापरतो, बरोबर. त्याच्या ह्या सगळ्यांची जर मॉनिटरी व्हॅल्यू काढली तर हा डेटा जो आहे तो 2023चा आहे, नक्कीच आता थोडी वाढलेली असेल. तर 3.57ची बिलियन डॉलरची इकॉनॉमी आज अमेरिकेची आज आहे. हा 2023चा अर्थात डेटा आहे. 150 कोटी ही जी आहे ती आपल्या इथली लोकसंख्या आहे. सो जो काही आपल्या GDP, बरोबर. तर ही एक गोष्ट. आता दुसरं अजून एक पाहूया की प्रत्येक जी देश जो आहे तो ना साधारणतः किती रेटने ग्रो करतोय. म्हणजे जसं जे आपण ऐकतो की GDP growth rate 6 टक्क्याने, आता GDP growth rate सध्या 6.5 टक्क्यांनी आहे, बरोबर. तर इथे माहिती तुम्हाला आंतरराष्ट्रीय मार्केटविषयी मिळू शकते. तर इंडिया म्हणजे भारताचं.